हेमा मालिनी बॉलिवूडच्या ड्रीम गर्ल म्हणजे हेमा मालिनी. हेमा मालिनी यांना आज कोणत्याही ओळखीची गरज नाही. एक काळ असा होता जेव्हा बॉलिवूडमध्ये फक्त आणि फक्त हेमा मालिनी यांचाच बोलबाला होता. हेमा मालिनी यांनी फक्त सिनेविश्वातच नाही तर राजकारणात देखील स्वतःचं नाव मोठं केलं. आज हेमा मालिनी त्यांच्या प्रोफेशनल आणि खाजगी आयुष्यात आनंदी आहेत. पण एक काळ असा होता जेव्हा हेमा मालिनी त्यांच्या खाजगी आयुष्यामुळं तुफान चर्चेत आल्या होत्या. हेमा मालिनी यांच्या आयुष्यातील एक गोष्ट फार कमी लोकांना माहीत आहे. अभिनेते धर्मेंद्र यांच्यासोबत लग्न करण्यापूर्वी हेमा मालिनी यांचं लग्न दिवंगत अभिनेते संजीव कुमार यांच्यासोबत ठरलं होतं, पण काही कारणामुळे दोघांचं लग्न होऊ शकलं नाही. धर्मेंद्र यांच्यासोबत लग्न करण्यापूर्वी हेमा मालिनी आणि संजीव कुमार यांचं एकमेकावर प्रचंड प्रेम होतं. दोघांच्या लग्नाची बोलणी देखील सुरू झालेली होती, पण लग्न नाही होऊ शकलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ज्युनियर जी मॅगझिन मध्ये हेमा मालिनी यांनी संजीव यांच्यासोबत लग्न मोडण्याचं कारण सांगितलेलं होतं. हेमा मालिनी यांनी असं सांगितलं होतं, संजीव कुमार यांना घरात राहणारी आणि लग्नानंतर सर्व काही त्याग करणारी बायको हवी होती. संजीव कुमार यांनी त्यांच्या आजारी आईची काळजी घेणारी आणि त्यांची साथ देणारी बायको त्यांना हवी होती आणि याच कारणामुळं दोघांचं लग्न झालं नाही. एकोणीसशे बहात्तर मध्ये सीता और गीता सिनेमाच्या सेटवर संजीव कुमार आणि हेमा मालिनी यांची खरी लव्ह स्टोरी सुरू झाली होती. हवा के साथ साथ घटा के संग संग ओ साथी चल या गाण्यानंतर दोघांमध्ये प्रेम बहरलं. अन ॲक्टर्स ॲक्टर नावाच्या पुस्तकानुसार संजीव कुमार यांच्या कुटुंबियांनी लग्नाची बोलणी करण्यासाठी हेमा मालिनी यांच्या घरी जाण्याचा निर्णय देखील घेतलेला होता. दोन्ही कुटुंबांनी मद्रास येथे भेटण्याचं ठरवलं. संजीव कुमार यांची आई हेमा मालिनी यांच्या घरी मिठाई घेऊन पोहोचल्या होत्या. सर्व काही ठीक होतं, पण एका अटीमुळे दोघांचं लग्न होऊ शकलं नाही. लग्नानंतर हेमा मालिनी सिनेमात काम करणार नाहीत अशी संजीव कुमार आणि त्यांच्या आईची अट होती. पण हेमा मालिनी लग्नानंतर देखील चित्रपटामधून काम करतील असं त्यांच्या आईचं म्हणणं होतं. दोघात प्रेम बहरलं असलं तरी ही एक अट नडली. हेमा मालिनी आणि संजीव कुमार यांचं लग्न होऊ शकलं नाही. संजीव कुमार यांच्याबाबत लग्न मोडल्यानंतर हेमा मालिनी यांनी धर्मेंद्र यांच्यासोबत लग्न केलं, तर संजीव कुमार हे अविवाहित राहिले. ते अगदी अखेरच्या श्वासापर्यंत अविवाहित.
मित्र हो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.